आता बघू. अरे
केवढा इकडे ये ना तो पान तर पाय केवढं आहे केळीचं, केळीचं पान तर पाय केवढं आहे.
मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आजचा ब्लॉग मीच बनवणार, कारण काका काही कारणास्तव बाहेर गेले आणि ओमन मीच बनवणार ब्लॉग. चला तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग. काय
तब्येतच बरी नाही म्हणून नाही आज.
सोप्याच्या खोया काढल्या का धुयाले?
काय कशी मोर आले बाय मटाले
आईनं मठ काय आहे मठ
मठ काय कशी मोर आले
हम्म
हो ना, जसे काय
कोंब किती वरी आणलं आईन टाकले होते मठ. आता बघा किती भारी कोंब आले. ओम काय करतोय बाबा आणि ओम काहीतरी करतोय.
काढून दे.
कुठं ठेवले रबर?
तिच्यावरती.
रबर का पाहिजे तुला?
रसायला पाहिजे.
आ
रसाला.
रचायचे? जा ना बाहेर खेळ बाबू सोबत.
नाही बाबू, हा नाही बाबू झोपलेला आहे.
हा काय बाबा
नाव नको घेऊ फक्त.
आई बाबा शेंगा खाताय. काय खाल्लं बाबा?
साबुदाणा.
बाबाचा बी उपास आहे. ओम्या काय करतोय तू?
फॅन चार्जिंगला लावतो.
फॅन कोणता फॅन? हा
आणि हे चार्जर कशाचं माहिती?
कशाचं?
हे चार्जर हा गाडीचं आहे माझ्या, न्यू गाडीचं.
गाडीचं.
माझी न्यू गाडी आली ना तिथं.
असं आहे का? मटाची उसळ
टी व्ही पाहतोय.
टीव्ही. आता कुठे गेला होता
खेळायला.
खेळायला? आज तोंड का काढतोय?
मित्रांनो, आज सकाळपासून मी गेलो होतो बाहेर, त्यामुळे आमचा राज आज व्हिडिओ बनवत होता. राजचे कसं बोलतो ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. आणि आता मी स- दुपारचा मस्त घेतला आहे साबुदाणा खायला आणि फिंगर चिप्स, म्हणजे आपण काय म्हणतो याला, फ्रेंच फ्राय, फ्रेंच फ्राय म्हणतो याला. हे मी खातोय मस्त उपवासासाठी. आज माझा आहे उपवास, आईचा पण उपवास आहे, आप्पाचा पण उपवास आहे.
आईचा नाही कोणाचा नाही आपलं.
घरामध्ये कोणाचाच उपवास नाही आहे, माझा आणि फक्त राजचा उपवास आहे, कारण की आईचा आणि तेजीचा उपवास सुटलेला आहे. म्हणजे ते गुरुवार धरत नाहीत आता.
आज काय लागू होते.
आमच्या दोघांच्या नावे लावून दिला आहे राजला आणि मला गुरुवार धरायला. चला मग फिंगर चिप्स खातो.
आईने झाड कापाय सांगलं.
कोणतं झाड आहे ते?
आता कोश आले.
क- काय ते झाडाचं नंतर आणखी डबल झाड उगीन ना.
हा ना मग
नीट काप.
तुम्ही अजून झाडाची लागवड केली कधी?
आले असते त्याला फुलं आता.
काय झाड आहे ते?
पारिजातक.
पारिजातकचं.
हे ना पान, याला पान चोपडचा पान खाता.
हा.
त्याला फुलं आले असते, पण तो असं वाकून गेलं ना, मग आता पावसाळ्यात जास्त नाही राहिला असतं रे कापा.
मग त्याला उभं करायचं ना असं काडी लावून मस्त.
आईनच कापायला लावलं. एवढी मोठी काड लावली असती नाही झालं असतं.
अरे एवढी मोठी काडी कुठून आणशील?
मी आहे ना.
आता याला बांधून देऊ त्याला तसं असं. आता पावसाळ्याचं आता गरगर वाढेल ते.
वाय गचपच कर दिले आणि त्याची गड्डा करून घाल.
आणि लगेच आणि इकडे इकडे बांधू आपण ते. काय केलं? कोण म्हणलं ते?
काय माहिती आपल्याला, काय माहिती.
हे बाय असं.
तू काय करते? अरे मग त्याला चांगली काडी बांध ना हो मा. आई बघा काही झाडांची आमच्या बरोबर एकदम व्यवस्थित बांधून घेते, म्हणजे झाडांना फुलं येतील. या पारिजाताचं झाड आहे. मस्त बगीचा केलाय बघा आमच्या दाराशी मस्त. बघा कसे झाडं लावलेत. केळी आमची इकडची केळी चांगली आहे, पण ही केळी आमची सुकून गेली. आई म्हणते हिला नजर लागली, नजर लागल्यानंतर हिला केळीच फुटले नाही. म्हणजे ही केळीने एकही केळं आम्हाला दिलं नाही. पण हे काय नाही, नारळाचं झाड बघा, नारळाचं पण झाड लावलं आहे आम्ही आईने मस्त एकदम.
नारळ.
मला म्हणजे ही <laughs> झाडांची एवढी जास्त ओळख नाही आहे, जंगलातली झाडं ओळखतो. ही काय नार सुपारीसारखं दिसतं ना माझे झाड का मा?
हा, सुपारीचंच वाटत ते.
सुपारीसारखं दिसतं ना? हां,
सुपारीच झाड वाटत ते.
केळं ते आपण इथून बदलून गेल्यावर.
याचं पान तर पाय केवढं आहे, इकडे ये ना तो पान तर पाय केवढं आहे केळीचं. केळीचं पान तर पाय केवढं आहे.
हा बघा किती मोठं मोठं पान आमच्या केळीला. मी गावाकडून आणली ती केळी कोणाच्या तरी शेतातून. का कोण आणली होती आई?
पंडित काकाच्या वावरातून.
आमचे पंडित, आमचे काका आहे ना, त्यांच्या शेतातून आणलेली केळी झाडे.
खासगाव डोरी.
सगळे सगळे आलोय इथं. नवीन मॅडम आल्यात बघा. ही आहे लक्ष्मी आणि राज आणि लक्ष्मी आणि ती काय नाव
हा, विसरून जा, विसरून जा.
शांताबाई. हे आता आई त्यांना सगळ्यांना मस्त चहा पान बनवतायत.
शांताबाईला मोठं नाव ठेवलं.
म्हणजे या राजला लावलाय ना लुडो खेळायचा. पैसे मिशे काही जिंकत नाही, परंतु लुडो खेळून खेळून हे दिवस जातात इथं.
ओम्या काय करते? झाडू मारतो ओम्या. चक झाड.
राजने साफसफाई करायला घेतली बघा काढली आमची.
ते ते वायर फिट कर फक्त. ती वायर चांगली बाबा हे कर.
याच्यातच फुल पाणी.
हा या वायरमध्येच पाय राजा, काहीतरी प्रॉब्लेम असेल.
नाही, ईडीचे बरं मग कर.
हा I T I केलेला माणूस आमचा, काम व्यवस्थित एकदम, टेन्शन नाही.
तुमचे तीन कामाचे, एक ते बोर्ड सुधरवणं, एसीचं बोर्ड लावणं, हे लावणं, पाच हजार रुपये झाले.
एक नंबर काम.
पाच हजार रुपये नका लवकर.
हा का त्याचे त्याचे पाच हजार मेला उद्यापासून बाहेर खायला गावाला बाहेर द्या द्यायला द्यायचा.
मग खोटं बोलाय तू.
शर्ट लागला का?
मी टेबल आला होता.
टेबल बिबल नको आलं तो ओमा नको बेटा नको, धरून ठेव उडलं धरतो येतो, मदत करतो तुझी. एक सक्सेस पूर्ण काम केलंय राजने आज आणि कांडी चालू केली बघा.
चिकट टेप घ्या आंटी,
अरे बंद झाली एकदा.
चिकट टेप घ्या.
पुढे चिकट कुठं लावतो?
ए बटन चालूच राहू दे. हा चालू रे,
शॉर्ट मीट लागला तर रे भाऊ.
लागू द्या.
राजने ओमला एक चापट मारली म्हणून राज ओम लागलाय रडायला. तर त्याला काहीतरी खायला घेऊन येतो आता बाहेरून. तर चला आम्ही आता जातो, काहीतरी त्याला खायला आणतो थोडंसं चिप्स विप वगैरे, म्हणजे त्याला खाल्ल्यानंतर तो शांत राहील. तर बघा रेडी झाला आहे जाण्यासाठी. तर चला मग ओमसाठी आणली आहे चायनीज भेळ, म्हणजे मंचुरियन भेळ पंधरा रुपयामध्ये मस्तपैकी. ओम खुश. काय रे ओमा खुश?
चायनीज भेळ आहे.
आता आम्ही वाढायला घेतले मस्त आईने आम्हाला सगळ्यांना.
बाबा बाबांनी चिकन आणलं होतं काका,
हा
तो आम्ही तीनच जण होते ना. बाबांना आणली, सायला घेऊन गेला बाबा. हो बिर्याणी आणली.
हा आम्ही करतो आता जेवण.
हा
जेवायला बनवले मस्त आईने मठाची उसळ आणि चपाती.
मटन भाजी
तर चला मी करतो जेवण. चला पुन्हा भेटू.
उद्याच्या लाइटिंग
राज काय करतोय तू बाहेर? लाइटिंग काय काढतोय ती? हा काय करणार तू लाइटिंगले पण?
जुगाड पाना तुम्ही
काय जुगाड करतोय आता? काय जुगाड करतो काय माहिती दिवसभर रात्री विदेश काम आहे तुला. ते मनी प्लॅन तोडशील रे बापा, तोडला वाटतं माय ना मनी प्लॅन.
नाही ना काका.
रात्रीच्या टायमाला मनी प्लॅनला हात नाही लावता राजा. तू कसा माणूस आहे यार, समजत नाही मला.
अरे मी ना हात नाही लावत, मी काय म्हणतोय.
अरे राजचं काय चालतंय काही समजत नाही. राजने करायला घेतलाय काहीतरी जुगाड. आता ती ट्यूबलाईट आहे त्याच्यामध्ये टाकतो एक तो बल्ब. तर बघू बरं काय करतो. तर जुगाड सक्सेस होतो का ते तुम्हाला तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. जुगाड जर सक्सेस झाला तर याला काहीतरी बक्षीस द्यावं लागेल. द्यायचं सांग.
बॅग आपण घेऊन बॅग आपण
हां बॅग आपण घ्यायची त्याची, म्हणजे त्याला बक्षीस नाही द्यायचं, आपण बॅग घेऊन घ्यायची त्याची,
हा आपण दुसरी बॅग देऊ.
त्याला दुसरी बॅग घेऊन देऊ असं. ओके चालेल सांग.
हे कांडी त्या दिवशी उलटी नाही काय आहे, खराब झाली,
ती कांडी कुठली? हे काय आहे?
जळून गेलं अडप्टर तुटलं.
ॲडॅप्टर जळून गेलं का? मग आता याच्यात काय करशील तू?
मग हिच्यात हे लाइटिंग आहे ना, आई तोडून टाकली त्या दिवशी.
हां हां
म्हणजे मनी प्लॅन कुठे आले, दोरी घेतली ती आणि मग हे लाइटिंग तिच्यात टाकून डबल डबल लेअर करून हा याच्यामध्ये हा.
हां ही लाईटिंग त्याच्यामध्ये चालू होईन का असते?
आणि मग इथून ना हे जे ओले ना इथून ती वायर काढीन, बोर्डाला लावली, लुक झुक
हां बरं चालू करून दाखव. चाल पाहू. कांडीमधून निघाली बघा ही लांब सडक अशी एल ई डी. हे सगळे एल ई डीचे लाईट आहेत बघा.
तो तोडशीन तोडशीन.
एल ई डी तोडून टाका.
आता त्याच्यात तो काय करतो बघू जुगाड. तू बँड केले का तुम्ही? ने केलेला प्रयोग अनसक्सेस झालाय मित्रांनो. काही बघून उपयोग नाही, काहीच नाही, काही नाही.
नाही मित्रांनो, दोन मिनिटं थांबा फक्त. हे वायर सटकली आहे, बघू शकता तुम्ही, वायर सटकली आहे. फक्त एक चिकट टेप मारल्यावर वायर ठीक होऊन जाईल. दोन मिनिटं थांबा फक्त.
मला नाही वाटत की होईल. सेकंड पर्याय चालू आहे रातचा, तोपर्यंत मी थांबलोय त्याच्यासाठी. आता बघू अरे राजने केलेला प्रयोग आज सक्सेस झालाय बघा. एक नंबर काम झालंय राजचं. शुभ संध्याकाळ मित्रांनो. चला आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. बघा राजने एक नंबर काम केलंय, म्हणजे लाईट लाय लायटिंगवाली त्याने ट्यूबलाईट तयार केली आहे. तुम्ही असं काही प्रयोग करू नका. हा I T I करतो इलेक्ट्रिशियनचा, त्यामुळे त्यानंतर प्रयोग केला आहे.
ट्राय करावं लागलं त्याला.